राधानगरी तालुक्यातील परिते परिसरात अलीकडंच पाच किलोमीटर लांबीचा रस्ता केलाय, पण या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट झाल्यानं अवघ्या तीन महिन्यातच या रस्त्याची धुळदाण उडाली आहे. रस्त्यात छोटे मोठे खड्डे पडल्यानं अपघाताचं प्रमाण वाढलंय. या रस्त्याच्या दर्जाचं त्रयस्थ यंत्रणेमार्फत ऑडिट करून ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी होतीये. राधानगरी तालुक्यातील परिते ते अणाजे दरम्यानच्या दहा किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम मे महिन्याच्या अखेरीस पूर्ण झालंय. या कामाची विभागणी दोन ठेकेदारांच्या मध्ये करण्यात आली होती. परिते ते कौलव दरम्यानच्या पाच किलोमीटर रस्त्यासाठी पाच कोटी रुपये खर्च झालेत. हे काम संगीता कन्स्ट्रक्शन मार्फत करण्यात आलंय, तर कौलव ते अणाजे रस्त्याचं काम त्रिवेणी कन्स्ट्रक्शन कंपनीनं केलंय. कौलव ते परिते दरम्यानच्या संगीता कन्स्ट्रक्शनच्या वतीनं करण्यात आलेल्या कामाबाबत तक्रारी होत्या, पण नागरिकांच्या तक्रारींना केराची टोपली दाखवत काम पूर्ण करण्यात आलं, पण कामाचा दर्जा राखला गेला नाही. परिणाम व्हायचा तोच झाला. केवळ तीन महिन्यातच रस्ता उखडून गेलाय. रस्त्यात छोटे मोठे खड्डे पडलेत. रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात छोटे मोठे अपघात होत आहेत. गोव्यातून नांदेडला जाणारी आराम बस घोटवडी इथल्या पेट्रोल पंपासमोर स्लिप होऊन झालेल्या अपघातात पाच प्रवासी जखमी झाले. कौलव आणि घोटवडी इथल्या तरुणांनी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी पाठवलं. बसमधील जखमींना मदतीचं काम सुरू असतानाच दुसरा एक ट्रक त्याच गर्दीत घुसता घुसता सुदैवानं रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. पण ट्रकच्या अपघातात दोन मोटरसायकलींचा चक्काचूर झाला. रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी होतीये.